समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन आदेशानुसार अनुदानाचा पुढील टप्पा शासनाने जाहीर केला, पण प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी केली नाही. त्या आदेशाची अंमलबजावणी करावी, तसेच त्यासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद करावी, त्याचबरोबर संचमान्यतेचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासनादेश रद्द करावा. या प्रमुख मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील पालकमंत्री यांच्या घरापर्यंत पायी दिंडी काढण्याचा निर्णय संघटनेच्या वतीने घेण्यात आला आहे. त्यानुसार कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या निवासस्थानी उद्या कोल्हापूर ते गारगोटी पायी दिंडी काढण्यात येणार असून या दिंडीमध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विविध संघटनांच्या पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी केले आहे.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पालकमंत्री यांच्या घरी पाच जूनपासून पायी दिंडी काढून निवेदन देण्यात येणार देण्यात येत आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी आणि या निर्णयानुसार येणाऱ्या पावसाळा अधिवेशनामध्ये आर्थिक तरतूद करण्यात यावी, यासाठी हे पायी दिंडीचे नियोजन करण्यात आलेलं आहे. कोल्हापूर या ठिकाणी कोल्हापूर ते गारगोटी माननीय नामदार प्रकाश आबिटकर साहेब यांच्या घरी आम्ही पायी दिंडी काढत आहोत. याचा उद्देश एकच आहे की शासनानं चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी आणि आर्थिक तरतूद करावी. तर या आंदोलनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून, संपूर्ण जिल्ह्यातून, विभागातून सर्व संघटनांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी आपणास मी नम्र विनंती करीत आहे. धन्यवाद.
कर्ज हवं आहे? Home loan, loan against property, car loan, personal loan, educational loan, industrial loan. आजच संपर्क साधा दीपक कोरे, सत्त्याण्णव पासष्ट साठ एकोणऐंशी बावन्न आणि अठ्ठ्याऐंशी तीस एकोणतीस झिरो पाच चव्वेचाळीस.